आमदार रोहित पवार यांना पाठिंबा देण्यासाठी सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सोलापूर शहरच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं.
सरकारनं ईडीच्या माध्यमातून बारामती ॲग्रोला नोटीस देऊन आमदार रोहित पवार यांना चौकशीसाठी बोलावलं. याचा निषेध करण्यासाठी आणि आमदार रोहित पवार यांना पाठिंबा देण्यासाठी सोलापुरातील चार हुतात्मा पुतळा इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव, विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, दिनेश शिंदे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनीता रोटे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक शहराध्यक्ष सरफराज शेख, प्रतीक्षा चव्हाण, जावेद शिकलकर, नरुद्दीन मुल्ला, लक्ष्मण भोसले, विजय भोईटे, अक्षय जाधव, बिरप्पा बंडगर, लखन गावडे, समर्थ लवटे, राहुल भालेराव, ओम आदलिंगे, विनायक उडानशिवे, अक्षय जाधव, आदर्श उडानशिवे, महेश सावळकर, अभि कांबळे, लाडजी नदाफ, अनिस शेख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
एकच वादा, रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, या सडक्या सरकारचं करायचं काय? करायचं काय? या IT सरकारचं करायचं काय? या सीबीआय सरकारचं करायचं काय?
रोहित दादा यांच्या विरोधात ईडीने नोटीस काढलेला आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाहीतर डर कशाला अशा उद्देशाने रोहित दादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलेल्या आहेत आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काही बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे एक आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागले आहे आणि ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे गेलेला आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल.